प्रवाशांच्या रंगलेल्या गप्पा, फेरीवाल्यांची घोंगऱ्या आवाजात सुरू असलेली विक्री आणि अशा वातावरणात अचानक महिलेच्या सुरू झालेल्या प्रसूती वेदनांनी सर्वजण स्तब्ध झाले. सर्वांचे चेहरे या माऊलीच्या वेदना पाहून चिंताग्रस्त झाले होते. अशातच रेल्वे कर्मचारी सहप्रवासी देवदूत बनून आले आणि या अडलेल्या महिलेची सुखरूप डिलिव्हरी झाली. तिने एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि सर्वांनी एकच जल्लोष केला. संपूर्ण हृदयस्पर्शी व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आज पहाटे पती व पत्नी आपल्या मूळ गावी जात असताना रेल्वेने प्रवास करत असताना पत्नीला या प्रसूती वेदना होऊ लागल्या. गाडी ही थेट नाशिक रोडला थांबणार असल्याने महिला आणि प्रवासी यांच्या जीवाची घालमेल झाली. नाशिक रोड रेल्वे स्थानकावर स्थानिक डॉक्टर, पोलिसांनी मदत तयार ठेवली होती. मात्र देवळाली कॅम्प सोडल्यानंतर रिपा हिने गोंडस बाळाला चालत्या गाडीत जन्म दिला. यासाठी अनेक सहमहिला प्रवासी यांनी रिपाला मोकळे केले. नाशिक रोड स्थानकात पहाटे गाडी पोहोचताच रेल्वे सुरक्षा दलाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरफुल सिंह यादव, लोहामार्ग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिनेश यादव, उत्तम शिरसाट, बाळासाहेब आव्हाड, भगवान बुडके, स्थानिक डॉक्टर गुंजन पांडे, सुलभ शौचालय चालवणाऱ्या महिला लक्ष्मी कांडडे यांनी रिपाच्या प्रसूतीचे काम बघून तिला आणि बाळाला बिटको रुग्णालयात दाखल केले. या काळात कुशीनगर एक्सप्रेस सुमारे अर्धा तास रेल्वे स्थानकात थांबून होती. दरम्यान बिटको रुग्णालयातील डॉक्टर चैताली निकम यांनी महिला आणि गोंडस बाळाला तपासून ते दोघे सुखरूप असल्याचे सांगितले. नाशिक रोड येथील आर पी एफ व लोहामार्ग पोलिसांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून महिला व प्रवासी नागरिकांची मदत उपलब्ध केल्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. या देवदूतांच्या साक्षीने चालत्या रेल्वे गाडीमध्ये या महिलेनं गोंडस बाळाला जन्म दिल्याचा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप viral होत आहे. सर्व मदत करणाऱ्यांचं कौतुक देखील होत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.